तर नमस्कार, आज आपल्याकडे जालन्यावरनं पाहुणे आलेत आणि पाहुण्यांना थोडीशी आमच्याकडची थंडी दाखवली मी. आणि पाहुण्यांनाच विचारायचं प्राणी काय राहत आहेत थंडीत आणि पाहुण्यांना काय थंडी लागते ते आपण त्यांनाच विचारू, कारण आता मी थोडंसं त्यांना फिरवून पण आणलंय. आणि अजून पाहुणे आलेत ना ती विस्तूच्याकडला बसलेत, ते शेकोटीवरती येतं. तर ह्यांना संध्याकाळचं मी शेडमध्ये आणलंय आता खास करून, आणि त्यांनाही येताना सांगितलं होतं आमच्याकडे थंडी जास्त आहे. तर आता आपण त्यांनाच विचारू थंडीत प्राणी काय येतं आणि काय राहते ते. काय वाटते दादा?
नाही नाही, लय थंडी आहे तुमच्याकडे, भरपूर थंडी आहे. आमच्या इकडे एवढी थंडी नाही.
आणि प्राणी
प्राणी पण काही नाही, पण असं क्लिअर आहेत एकदम. हे पहा बारीक,
थंडवणे बिंडवणे काय आमच्या
काही काहीच नाही इकडे. हे पहा लहान, काहीच नाही ना याला.
काय वाटतंय तुम्हाला असल्या थंडीमध्ये हे असं?
<laughs> त्याच्या अंगात ताकद असल्यामुळे काही वाटत नाही त्याला, गरमी आहे त्याच्या अंगामध्ये.
थंडी किती आहे आमच्याकडे?
थंडी लय भरपूर थंडी आहे.
आणि आता ही जी आपण बहादरले ते ही काय पद पण पण म्हणजे अशी कोण बहादरत नाहीत मेंढरं, पण आम्ही बहादरले ते काय कुठलं थंडावते.
हा, त्याला पण काहीच नाही, गरम येते. हा ना, नाही काहीच नाही.
आता ही दोन दिवसाची पण पिल्लं तुम्ही बघताय आमच्या समोरच आहेत तुमच्या, ती यांना तरी थंडी लागते का?
<laughs> हा ना, नाही नाही
पण बाहेर आमच्याकडची थंडी कशी आहे
नाही नाही, लय थंडी.
तर
आमचे दोन तीन जोडीदार झाडापाशी बसले शेकत.
आता ह्यांच्याबरोबर दोघे तिघे अजून मित्र आलेले आहेत, तर त्यांना एवढी थंडी लागते की ते शेकोटीला बसलेत. मग विचार करा, असल्या थंडीमध्ये असला काय उद्योग केलाय जिथं माणसाला म्हणजे माणूस जे आहे त्यांना सुद्धा सहन होत नाही, अशा पद्धतीतनं आपलं हे वातावरण आहे आणि अशा पद्धतीत हे प्राणी सांभाळलेत. आणि मी आम्ही नेहमी सांगत असतो तुम्हाला सर्वांना की जर हे आमच्याकडे जगते, आता आमच्या चाऱ्याचं पण यांना दाखवलं, संध्याकाळची वेळ खुराक किती टाकतो तेही दाखवलंय, पिल्लांना काय घालतो तेही दाखवलं, पण आमच्याकडे चारा नाही तरी सुद्धा आम्ही असं जगवतोय.
हा हा हा,
आणि ह्यांच्याकडे चारा आहे, सर्वांकडे चारा असतो.
आमच्याकडे भरपूर चारा आहे आमचा.
तर ह्यांच्या आता ह्यांना बघू शकता शहरातली माणसं येतं जालन्यातली, कधीच आता जरी त्यांनी गावाला सांगितलं थंडी आहे तरी कोण विश्वास घेत नाही, पण आमच्याकडे एवढी थंडी आहे.
<laughs>
आणि नंतर थोड्या वेळाने दाखवतो त्यांचे मित्र शेकोटीला बसले ते. काय वाटतं या प्राण्यांचं आता तुम्हाला थंडीतनं?
नाही नाही, थंडीत पण एकदम चांगले आहेत प्राणी.
मग शहरामध्ये तुमच्याकडे जर भाग असेल
आमच्या इकडं तर आमच्या इकडं तर चारा पण चांगला भेटणार आहे त्याला.
हा
याच्यापेक्षा चांगले राहते ना आमच्याकडे.
ह्याच्यापेक्षा क्वालिटी राहणार, आणि जे पिल्लं देणं वगैरे आहे ती तुमच्याकडं जास्त प्रमाणात देणार.
क्वालिटी राहणार परमनंट. हां, क्वालि क्वालिटी पण चांगली राहणार.
हां, म्हणजे जी स्ट्रक्चर आहे. हां, आता आमच्याकडे कसं वातावरण आहे ते तुम्ही बघतायच, आणि अशात हे आम्ही जगवलंय, म्हणजे एक चॅलेंजवाली गोष्ट आहे, तरी पण आम्ही हे केलंय.
हो ना, हो ना, हो ना. हो,
पण भविष्यात आम्ही लोकांना सांगत असतो जर काय चांगलं ह्यांना असेल चारा बिरा तर एक नंबर हे सांभाळायला आहे.
एक नंबर चांगलं.
आता हे अजून एक महिना नाही झाला. कुठला प्राणी आमच्याकडे असा मुडा घालून बसलेला तुम्हाला दिसतोय?
कुठंच नाही, कुठंच नाही.
आता बारकी गँग तिकडे खायला घातले, खुराक पण तुम्ही बघितलंय,
हा एक हा एक हे दोन दिवसाचे.
ते बघा दोन दिवसाचं आहे. <laughs>
हा दोन दिवसाचा.
थंडावतंय
नाही, काहीच नाही.
आहे ना,
चेक क्लिअर आहे, गरम आहे.
गरम आहे. <laughs> थंडी नाही तर हे आता खुराक किती घालतो ते तुम्ही पण बघितले, असं काय नाही वेगळं किंवा काय काय नाही.
थंडी नाही, काय नाही त्याला. हो ना.
पण थंडीचा ह्यांना काही त्रास आहे का?
नाही नाही, अजिबात थंडीचा त्रास नाही.
माणसाला किती त्रास आहे?
हा, आपल्याला थांबू वाटत नाही रे.
तर अशा पद्धतीनं आपलं हे मेंढीपालन आहे. अजून थोडं खूप काय आपल्याला शिकायचं आहे, त्यांनाही आपल्याला प्राणी द्यायचे आहेत, पण अवेलेबल नसल्यामुळे ते पाहायला चारशे किलोमीटरवरनं सेकंड ट्रिप आलेले आहेत. आणि ही असं वातावरण बघितल्यावर, ही पिल्लं बघितल्यावर त्यांनाही टेन्शन येतंय की हे अशा पद्धतीनं कसं काय इथं चालतं. तर हे जे आहे नारी सुवर्ण किंवा ही मेंढी, त्यांचं मुळातच अंग जे आहे ना ते त्या टाईपमध्ये कडक बनलेलं आहे, त्याच्यामुळे ह्यांना गार लागणे नाही काय नाही.
हा हा,
ही बघा की आता
काहीच नाही त्याला, गार अजिबात वाटत नाही.
कोणालाच गार लागणार नाही. आता ते खुराक खाल्लं ना आणि जर त्या कंपार्टमेंटमध्ये नेली तर एवढा धिंगाणा करतात ना ती सर्वी, तर आता विचारूच नका.
हा.
आता थोडा खुराक खाऊ द्या आणि मग बघा त्या कंपार्टमेंटमध्ये जाऊ द्या त्यांना, मग ती कार्यक्रम करते ती सर्व तिकडे असतात.
ते.
तर पाहू शकता जालन्यातून पाहुणे आलेत आणि त्यांची जी काय आमच्याकडची थंडी आहे त्या पाहुण्यांनाही सहन होत नाही अशा पद्धतीनं ती आता शेकोटीला बसलेत. आपल्या घरामध्ये तर विस्तूच नाही आहे, तो वेगळी भाग आहे, पण त्यांना आता जी <laughs> परिस्थिती आहे किंवा जी थंडी लागते ती समोर बघू शकता. हे संध्याकाळी सात साडेसातच्या वेळचं क्लायमेट आहे आमच्याकडचं आणि ती अशा पद्धतीने शेकोटीला बसले. तर विचार करा मग असल्या कठीण काळामध्ये आम्ही मेंढीपालन केलं आहे आणि तेही म्हणजे जेव्हा पाठीमागच्या वेळी आली होती तेव्हाही सेम कंडिशन आणि आत्ताच्या वेळी आले ते तेव्हाही सेम कंडिशन आहे. आणि हे सर्व पाहिल्यानंतर तुम्हालाही अंदाजा येत असेल की आता किती थंडी असते. आम्ही तर जेव्हा पण आमचा व्हिडिओ असतो तेव्हा मफरेल स्वेटर कायम असतो. आता हे पाहुणेसुद्धा आले, त्यांचाही मफरेल स्वेटर कायम आहे. त्याच्यावरून तुम्ही समजून जायचं की काय परिस्थिती असेल आणि क्लाय काय क्लायमेट असेल आमच्याकडं. आणि आत्ता <clears throat> यांना उद्या आपण सातारमध्ये जाणार आहोत पाटील फार्मवरती घेऊन आणि तिथे <clears throat> Patil साहेबांबरोबर त्यांची भेट घालून द्यायची आहे, त्याच्यासाठी ही माझ्याकडे आलेली आहे. आणि ह्यांनासुद्धा नारी सुवर्णाचं वेड लागलेलं आहे. पण ॲक्च्युली कसं झालं, माझ्याकडे प्राणी कमी असल्यामुळे मी ह्यावेळी देत नाही कोणाला, त्याच्यामुळे जिकडे अवेलेबल असेल किंवा ज्याच्याकडे कोणाकडे अवेलेबल असेल तेव्हा मी ह्यांना द्यायचा विचार चाललेला आमचा. तर ते म्हणले तर आम्ही आलोच आहे इकडे, तर जाताना सातारमधून ते पण पाटील साहेबांचे जे काही फार्म आहे त्याला विजिट करून जाऊया. पण त्यांची आता संध्याकाळी सात वाजता जर अशी अवस्था होत असेल, पाहू शकता तुम्ही, तर रात्रीच्या वेळी म्हणजे जेव्हा दोन तीनच्या नंतर जेव्हा पारू पडायला सुरुवात होते आमच्याकडे, म्हणजे दव बोलतात तुमच्याकडे, त्यावेळी काय टेम्परेचर असेल ह्याचा तुम्ही अंदाजा लावू शकता. जर अशा परिस्थितीत ह्या मेंढ्या जर राहू शकतात किंवा ह्या मेंढीपालन होऊ शकतं, फक्त आमच्याकडे चाऱ्याचा इफेक्ट पडतो, कारण थंडीमुळे कुठलाच चारा येत नाही. आता तसे ऑप्शनल आपल्याला थोडेफार सुचवले आहेत दानवले साहेबांनी, तर त्या पद्धतीतनं आपण थोडं करायचं आहे, कारण ह्या चाऱ्याच्या भानगडीमध्ये जास्त त्रास होतो आहे. तर त्याचं सोल्युशन आता लवकरच चालू करायचं आहे, कारण पर्यायच नाही आपल्याकडे त्याच्यामुळे. आणि जर असे पाहुणे जर कोण येणार असाल तुम्ही संध्याकाळचं किंवा ना नाईटला आमच्याकडे, तर मात्र असं सुट्टा बुटात मग एकदम पॅकमध्ये या, कारण आमच्याकडे केव्हाही जरी आला, म्हणजे एवन मेमध्ये जरी आला तरी अशा प्रकारची थंडी असते. आणि आता हे पाहुणे एकतर आपलं घरामध्ये काय नसल्यामुळे त्यांना बाहेरच शेकोटी करून दिलेले आहे, पण शेकोटीजवळून उठलं की परत थंडी लागते, त्यामुळे ते कंटिन्यू शेकोटीजवळ बसून राहिलेले आहेत आणि ते अनुभव घेत आहेत आमच्याकडच्या थंडीचा.